जीवनशैलीमध्ये योग्य बदल केले तर जवळपास 70% आजार टाळता येऊ शकतात. तर त्यापैकी यकृताचे आजार टाळण्यासाठी काय करायला पाहिजे याबद्दल आज माहिती घेऊया. जागतिक आरोग्य संघटनेच्या सर्वेक्षणानुसार भारतात जेवढे मृत्यू होतात त्यापैकी जवळपास 2.44% हे यकृताच्या आजारामुळे होतात. तसेच यकृताच्या आजारामुळे मृत्यूचा भारतात आजारामुळे होणाऱ्या मृत्यूच्या यादीत 10वा नंबर लागतो. दरवर्षी साधारणपणे 10 लाखच्या वर नवीन रुग्ण सापडतात. भारतात आजच्या स्थितीला दर 5 पैकी एकाला यकृताचा काहीतरी त्रास आहे. बऱ्यापैकी यकृताच्या आजाराचे पर्यावसन यकृत निकामी होण्यामध्ये होते व यकृताचे प्रत्यारोपण करायचे असेल तर जवळपास 25 ते 30 लाख रुपये खर्च येऊ शकतो. त्यामुळे यकृताचे आजार होऊ न देण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. मद्यपान हे यकृताच्या आजारामध्ये महत्त्वाचा हेतू आहे. अतिमद्यपान होत असेल तर यकृताच्या पेशी खराब होऊन लिव्हर सिरोसिस हा आजार होतो व त्याचे पर्यावसन कर्करोगामध्ये होऊ शकते. जास्त काळ मद्यपान करत आहेत अशा लोकांना वयाच्या 30 ते 40 वयामध्ये जास्त प्रमाणात यकृताचे आजार होण्याचे प्रमाण जास्त असते. जास्त काळ मद्यपान असेल तर जास्त धोका वाढतो. यकृताच्या आजाराचा धोका कमी करण्यासाठी आहारामध्ये, विहारामध्ये पुढील प्रमाणे बदल करणे गरजेचे आहे. विषाणूंचा संसर्ग टाळणे, ब्लड ट्रान्सफ्युजनच्या वेळेस काळजी घेणे, टॅटू काढताना काळजी घेणे, इंजेक्शन, डायलिसिस यावेळेस संसर्ग टाळावा. हानिकारक केमिकल्स आहारात जाणार नाहीत याची काळजी घेणे गरजेचे आहे, कारण ती केमिकल्स शेवटी यकृतामध्ये पचनासाठी जातात, त्यामुळे यकृताच्या पेशी खराब होतात. खूप तेलाचे पदार्थ टाळावे, त्यामुळे फॅटी लिव्हर होऊ शकते. सॉफ्ट ड्रिंक्सचा सुद्धा वापर टाळावा. पचायला सोपा संतुलित आहार, विविध संसर्ग न होऊ देणे, व्यसनापासून दूर राहणे, पुरेसा व्यायाम करणे यामुळे फॅटी लिव्हर, यकृत निकामी होणे, यकृताचा कर्करोग, हिपॅटायटिस, विल्सन disease यापासून दूर राहता येते.